करतो. घर तिथे अनुभव मंटप या दरम्यान आज होऊ घातलेल्या पहिल्या अनुभव मंटपाचे दासोही संगम सरकाळे दादा आणि कुटुंबीय उपस्थित सर्व शरण शरणींना शरणू शरणार्थी. आज खरं तर अतिशय आनंद आणि अभिमान वाटतोय. आम्ही बसवण्णांच्या पुतळ्याजवळ नेहमी नेहमी 30-30 लोक जमून आम्ही बसवण्णांच्या वचन साहित्यावरती चिंतन करत होतो, पण आज संगम भाऊच्या घरी पहिला घर तिथे अनुभव मंटप होतोय. मला बसवण्णांबद्दल सांगायचं झालं तर बसवण्णांकडे आपण एक देव म्हणून न पाहता बसवण्णांचा प्रवास आपल्याला एका महापुरुषाकडे किंवा महामानवाकडे घेऊन जायचं आहे. आपण बसवण्णांची पूजा करतोय, बसवण्णांची अर्चना करतोय, बसवण्णांची आरती करतोय, पण हे सगळं करत असताना आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे की महात्मा बसवण्णा हे माणूस होते आणि त्या माणसाने आपल्या गळ्यावरती इष्टलिंग दिला आहे, कपाळावरती विभूती दिली, आपला सन्मान दिला आहे आणि आपण एवढ्या सगळ्या चांगल्या परिस्थितीमध्ये जगतोय. त्याचं कारण कुठंतरी 12व्या शतकात महात्मा बसवण्णांनी जी काय कल्याण क्रांती घडवली आणि आपली जे काही मानवी मूल्यांचं रक्षण केलं आहे, वचन साहित्य घडवून आणलं आहे, यामुळं आपला तुमचा आमचा सगळ्यांचा मान सन्मान जिवंत आहे. म्हणूनच घर तिथे अनुभव मंटप ही जी संकल्पना आहे ही काळाची गरज आहे. पुण्यासारख्या मेट्रो शहरामध्ये राहत असताना आपण खूप सगळ्या दगदगीला पुढे जातो, खूप सगळी कामं असतात आपल्याला, पण या सगळ्यामध्ये कुठेतरी एक मानसिक जे काही आपण समाधान म्हणू किंवा जो बसवण्णांचा विचार आहे तो आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला शांत आणि संयमानं आनंदानं जगण्याचं प्रतीक म्हणजे महात्मा बसवण्णांचा विचार आहे. आणि तो विचार या अनुभव मंटपाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय. आणि बसवण्णांनी वचनं लिहिली आणि अनुभव मंटपामध्ये तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की बसवण्णांची आपण आरती करतोय, पूजा करतोय, त्यांच्याबद्दल एवढं सगळं व्यक्त होतोय, त्यांनी काय वेगळं काही काम केलं का? बसवण्णांनी कुठली तरी भाषा, कुठलं तरी वेगळं काहीतरी सांगितलं नाहीये. स्वतःच्या जीवनामध्ये आलेले चांगले अनुभव एकमेकांशी अनुभव मंटपाच्या माध्यमातून त्यांनी चिंतन मांडलं आणि जे माणसाच्या हिताचं आहे, जे समाजाच्या कल्याणाचं आहे, ते वचन म्हणून लोकांच्या पुढं आलं आणि त्या वचन साहित्यावरती चिंतन करतोय. म्हणून बसवण्णांचं एक वचन आहे, नदी सागराला मिळाली ती सागर राहत नाही, ती नदी राहत नाही परत. वात ज्योतीला मिळाली ती परत वात राहत नाही. अंगाला लिंगाचा स्पर्श झाल्यानंतर ते अंग न राहता लिंगांग होते. अगदी प्रसाद एखाद्या वस्तूला भेटला कारण ते वस्तू न राहता प्रसाद बनते. अगदी बसवण्णांचा स्पर्श झालेला व्यक्ती व्यक्ती न राहता तो बसवस्वरूप होतो. पण आपण महात्मा बसवण्णांच्या विचाराचे अनुयायी आहोत आणि बसवण्णांनी जी काही वचन साहित्य जे काही घालून दिले, आज महिला भगिनी असतील, आई असेल विशेषतः समाजातली, आज त्यांना माहीत नाही आहे. समाजामध्ये आज आपण वेगवेगळ्या बहुदेव उपासनेमध्ये, कर्मकांडामध्ये पुढे जातोय, पण बसवण्णांनी दुसरं वचन सांगितलं, लिंग आयतम लिंगायत आपली संस्कृती आहे. म्हणजे जो गळ्यामध्ये लिंग घालतो, पतिव्रतेला पती एक, निष्ठावंत भक्ताला देव एक, तसा लिंगायताला देव एक, ते म्हणजे महात्मा बसवण्णांनी दिलेलं इष्टलिंग आपल्या सगळ्यांचं आद्य म्हणजे आपलं इष्टलिंग म्हणजे आपलं दैवत आहे. आणि त्या महात्मा बसवण्णांनी दिलेल्या इष्टलिंगाची आपण उपासना करणं आणि महात्मा बसवण्णांनी घालून दिलेल्या वचन साहित्याला अनुरूप आपण जीवन जगणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल, आज आपण घरामध्ये महात्मा बसवण्णांच्या फोटोची आणि चरित्राची पूजा केली आणि हे बसवण्णांचा प्रवास हा चरित्राकडून, फोटोकडून चरित्राकडे गेला पाहिजे, त्यांच्या इतिहासाकडे गेला पाहिजे. आणि ते त्यांनी जे काही 12व्या शतकामध्ये अनुभव मंटपाच्या माध्यमातून 350 जाती एकत्रित केल्या होत्या, त्यापेक्षा 770 शरणांमध्ये 70 महिला होत्या. 33 महिलांना त्या काळात त्यांनी वचन लिहिण्याचा, बोलण्याचा अधिकार दिला आहे. आणि आज जो काय आपला मान सन्मान अभिमान आहे ते महात्मा बसवण्णा आहेत. आणि त्या महात्मा बसवण्णांच्या विचाराचे अनुयायी म्हणून आपण सगळेजण महात्मा बसवण्णांच्या विचाराशी एकरूप राहण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूयात. खरं तर आज हैबतपुरे सरांचा जन्मदिवस आहे, अत्यंत भावनिक क्षण आहे. संगम भाऊची आमची सगळ्यांची ओळख हैबतपुरे सरांशी झाली आणि त्यानंतरच बसवण्णांशी झाली आणि त्या माणसांनी बसवण्णा आम्हाला कळवला. आणि आज आम्ही बसवण्णांचा अनुभव मंटप इथं साजरा करत असताना सरांचा जन्मदिवस साजरा करतोय की काय, ही भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. बसवण्णा आम्हाला समजले, बसवण्णा जर आम्हाला समजले नसते तर आमच्यासारखी लोक असतील का संगम भाऊचा हा जो काही प्रवास आहे, गावखेड्यात जन्मलेली माणसं, आम्हाला कोण विचारत नव्हतं. पुणेसारखे शहर, एवढ्या मोठ्या मोठ्या शहरात राहणं, सन्मानानं पुढं जाणं, तुम्हाला सगळ्यांना बोलणं ही खूप दूरची गोष्ट आहे. पण महात्मा बसवण्णा एक अशी व्यक्ती आहे, महात्मा बसवण्णांचं तत्त्वज्ञान असं तत्त्वज्ञान आहे, जो महात्मा बसवण्णांच्या विचाराशी एकरूप होतो, जो महात्मा बसवण्णांच्या विचारानं जगण्याचा प्रयत्न करतो, तो माणूस अतिशय सन्मानानं, अतिशय कर्तव्यानं आणि कायकामध्ये तल्लीन होऊन त्याची कुटुंबाची आर्थिक, सामाजिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती झालेली दिसते. आणि ती प्रगती संगम भाऊनी साधलेली आहे. आणि म्हणूनच त्यांना विश्वगुरु महात्मा बसवण्णांनी सद्बुद्धी दिली आणि त्यांच्या घरी पहिला अनुभव मंटप इथे संपन्न होतोय. मी त्यांचं आणि आदरणीय ताईंचं मनापासून कौतुक करतो. आपल्या घरामध्ये विविध देवदेवतांपेक्षा माझे महात्मा बसवण्णा आम्हाला प्रिय आहे आणि ज्या बसवण्णांनी आमचं सगळं काही दिलंय आणि हे सगळं काही माझ्या बसवण्णांचं आहे, म्हणून आम्ही ते घर तिथे अनुभव मंटप ही संकल्पना राबवत असताना आपण सगळेजण मोठ्या आनंदानं येथे उपस्थित झालात आणि बसवण्णांचा विचार येथून आपल्या घरापर्यंत घेऊन जाण्याचा आपण सगळेजण प्रयत्न कराल, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. माझ्यापेक्षा लहान कुणी नाही, तुम्हा शिवशरणांपेक्षा महान कुणी नाही. माझे मनसाक्षी, आपले चरणसाक्षी. धन्यवाद.